बाबांना फोन करून बोललं पुण्याहून, काहीतरी सरप्राईज आहे वाटतं. माझ्याकरता लग्नाला मुलगी पाहिली असेल त्यांनी, म्हणून मला त्याने फोनवर बोलून घेतलं. मला कोणीतरी म्हणेन तुम्ही जेवण कर, तुम्ही जेवण करशील तेव्हा आता मी मग लग्न होणार आणि मला कोणीतरी म्हणेन की तुम्ही जेवण करा, मी जेवण करीन. वाटतं बाबा आले. बोला बाबा, आता काय सरप्राईज आणलं माझ्यासाठी तुम्ही? तुझ्यासाठी आज खूप मोठी आनंदाची बातमी, मी तुझ्यासाठी खूप मोठं असं गिफ्ट आणलेलं आहे. बाबा मग मला दाखवा ना, तुम्ही कोणतं गिफ्ट आणलं माझ्यासाठी? एक मिनिट बाट्या बेटा, मी तुला सगळं सांगतो, थांब थोडं, तो दम धर ना, एवढा कोण उतावीळपणा करू राहिला तू? मी तुला सगळं सांगतो ना, तुला गिफ्ट पण देतो ना. हो आत ये म्हटलं. हा गिफ्ट कुठे येतं? तुम्ही सिलेंडर घेऊन आले, हे काय कोणतं गिफ्ट आणलं मला काही समजून नाही राहिलं तुमच्यावर. बेटा तू तो आईशी असंच बोलतो का? की तुझी आई आहे आता. आई कोणाची आई? कुठून आली धरून तुम्ही आई? मला काही समजून नाही राहिलं बाबा, तुम्ही काय केलं इथं? तुम्ही काय आता म्हातारपणी लग्न केलं काय? जवान बायको करून आली, आता पोराचं लग्न करायचं का तुम्ही बायको करायची? बेटा ही तुझी आई आहे, मी तुझ्यासाठी लग्न करून आणलं. बाबा तुमचं वय 60-65 झालं, गौऱ्या पुढे गेला तुमच्यावाल्या, आणि तुम्ही आता लग्न करून आले, ते लाज वाटलं पाहिजे तुम्हाला काही मनाची जाण्याची ठेवली पाहिजे. काय म्हणते लोक गावातले आपल्याला, मला नाव ठेवते ना लोक. खूप कॉमेडी आपला मुलगा तर खूप छान बोलतो. पाण्यात भिजलेली रानमंडळ नखऱ्यावाली आली कोठ्यावरची. अरे तू तर माझी आई तर किती दिवसाचे मरून आकाशात गेली आणि तू कुठून आली आता माझी आई व्हायला? पोरा आईसोबत असं बोलतो का? माफी मागतो आईची तू आता. हां हे आता रोज तुला भाकरी करून जाईन, मला भाकरी खाऊ घाल जाईन, आणि सगळ्याच्या कर जाईन, ती कपडे धुजाईन, धुणं धुजाईन. मग हे कोणा करत होतं? ही बायकोनं ध्यानाची कोणा करत होते? पुण्यातून MPSCची परीक्षा सोडून इथं आले, हे काय शिकायला का तुम्ही? आता सुपरे खायचे होते तर तुम्ही मस्त पानं खायला लागले, आईस करायला लागले बाबा. बेटा हे लग्न मी माझ्यासाठी केलं नाही, याच्यामध्ये मला काहीच स्वार्थ नाही. हां तुला भाकरी भेटल्या पाहिजे, मला भाकरी भेटल्या पाहिजे दोन टायमाच्या, याच्यासाठी मी लग्न केले. माझ्याकडे लग्न करून आणलं का तुम्ही माझ्यासाठी? आता मी तुला फोन करायचो, तुला विचारायचो काय खाल्लं रे, काय खाल्लं, तू काय म्हणायचा मी खिचडी खाल्ली बाबा आज करून. मग तर मग तू तुझं देखवलं नाही मला दुःख, म्हणून मी बायको केली रे. ए तुम्हाला एवढी काळजी होती माझ्यावाली, तू माझ्यासाठी मुलगी पाहायची ना, मग मग लग्न करते. तर तुझ्यासाठी बी मुलगी पाहिली ना मी, पण मी भरपूर पाहिली पण मुलगीच भेटली नाही. मग काय करू? मग ही एक म्हातारी भेटली तिकडे, तिला बी सहारा पाहिजे होता आणि मला बी सहारा पाहिजे होता, मग मी आलो हिला घेऊन. मुलीकडचे लोक म्हणते त्याला नोकरी पाहिजे, त्याला घर बांधायला पाहिजे, त्याच्याकडे गाडी पाहिजे, त्याच्याकडे घोडी पाहिजे, त्याच्याकडे बंगला पाहिजे, शेती पाहिजे. मग मी काय करू रे? मी त्याच्यापुढे हार मानली रे. मग मी काय करू सांग बरं. हा तुमच्यासाठी तुम्ही आणली बरोबर शोधून, माझ्यासाठी बी शोधून आणायचं ना. तुम्ही तुमच्यासाठी बरोबर शोधली, माझ्यासाठी नाही शोधली तुम्ही बायको. आता मी हिला गार्डनमध्ये भेटलो रे, हिला बी सहारा नव्हता, मग मला बी सहारा नव्हता. मग मला आता दोघाची सोय होऊन जाईल म्हणून आणलं रे तिला मी. याच्यात मग काही स्वार्थ नाही रे, तुला भाकरी घालीन आणि मलाही भाकरी घालीन ती रे. करा हो बाबा, तुम्ही तुमचा मुलगा पस्तीस झाला, त्याला सहारा द्या आता, लोकांना सहारा द्या कमी करा आता, मला सहारा द्या आणि मग लग्न करा आता. बेटा तुला असं वाटतं का तुझ्या बापानं तुझा विचार केला नाही का? अरे मी बी तुला लय विचार केला रे, म्हणून मी ही बायको करून आणली रे बाबा. तुला भाकरी घालीन आणि मलाही भाकरी घालीन, दोन टायमाचे कस तरी आपली दोघांची सोय होईल हे म्हणून हिला आणलं रे मी. तो आपण मी लय विचार करतो रे बेटा. ते कळतं बेटा, तू पुण्यामध्ये एकटा भेटतं झोपतो म्हणून मी तुझ्यासाठी बी गिफ्ट आणलं रे बेटा.
गिफ्ट आणलं तुम्ही, दाखवा बरं कोणतं गिफ्ट येतं. अरे बेटा, तुला पण एकटं झोपायची गरज नाही बेटा, तुला बी मी गिफ्ट आणला. कोणी तिला जा बरं तू आता. आणि चपटा भांग, हे काय, हे गिफ्ट आहे काय माझं? बेटा, हे तुझा लहान भाऊ येतो, याला तू आणि दोघं मस्त खेळत जा आणि तू एकटं एकत्र झोपत जा बेटा. आता तुला एकटं झोपायचं काम नाही बेटा. हा, ह्या घरात हे राहतील नाही तर मी रे. सांगा तुम्ही काय करायचं, मी चाललो निघून इथून. तुम्ही आपले काही नाटकं करू आले, म्हातारपणी 65 झाले तरी तुम्ही बायको आणली करून आणि पोरगा आणलं त्यासोबत, एकावर एक फ्री. ठीक आहे बेटा, मग तू जातो का पुण्याला? मग जाय पुण्याला तू, मी राहतो इथून, तू जाय मग पुण्याला. मम्मी मम्मी, हे काका कोण आहे? मला माहीतच नाही, सांग बरं याचं नाव काय येतं? तू काका नाही, तो तुझा भाऊ आहे, मोठा भाऊ आहे तुझ्याला तो. अरे ए, लग्न काका दिसतो काय? हा, मी काय एवढा म्हातारा झालो काय, एवढा वयस्कर झालो काय तू काका दिसायला? हा, लहान भाऊ येतो, व्यवस्थित बोलते सोबत. हा, तू तुला एवढे समजत नाही का? तो लहान भावाला चांगलं बोलत असते ना. हा, हे कोणी नाही मायावाले, मी नाही कोणाचा, तुमचा बी आता कोण जरा. बेटा, तिला दबक्या पावलं नाही, घरात घे. तिचे दबके पावलं नाही, तिचे म्हशीचे पावलं आहे. याला जर का कोणाला घरात घेसाल ना, मग इतकं वाईट नाही बाबा. होऊ नका तुम्ही, पूर्ण फरशा फोडून टाकीन ते. असं बोलतो हराम खोरा, तुझी आई येते. हा, असं बोलते का आईला? मोठ्या माणसाला असं बोलते का बेटा? तिला आई म्हणणार नाही, जन्मात कधी आई म्हणणार नाही मी तिला. हो ना, मला झोप लागते, झोप यायला लागली मला. चला ना आता घरात. बेटा घरात आमच्या झोपाची तयारी कर, पलंग गिलंग व्यवस्थित सजव. हा, हे जास्त होतं आता, तुमच्या डोक्यावरून पाणी चाललं बाबा आता तुमच्यावर हे. बेटा, हे तुला कसं सांगू मी, हे माझ्यासाठी नाही करीत रे मी, हे तुझ्यासाठीच करतो रे मी हे. बेटा, हे लग्न मी माझ्यासाठी केलं रे बेटा, याच्यात माझा काहीच स्वार्थ नाही रे बेटा, हे तुझ्यासाठीच केलं रे बेटा मी हे. कोणासाठी लग्न केलं? तुमच्यासाठी लग्न केलं मी. म्हातारपणा सोय केली तुमच्या, तुम्ही 65 वर्ष होऊन गेले तुमचं वय तरी काय आहे एवढं एवढं 65 लग्न गौऱ्या गेल्या ना तुमच्या, मसनात गेल्या ना गौऱ्या. मी हे तुझ्यासाठी लग्न केलं रे, तुला हे भाकरी करायचं काम नाही रे, स्वयंपाक करायचं काम नाही, तुला भांडे घासायचं काम नाही रे बेटा. मी तुझ्यासाठी तोही सुख पाहिलं रे बेटा याच्यामध्ये. अंगार बंदी पण मस्त झाले तुम्ही, गौऱ्या मसनात गेल्या तरी बी लग्न करायची हौस फिटलेली गेली ना तुमच्यावाली. दुसरी बायको केली, पोराचं लग्न करायचं तर स्वतःचं लग्न करीत बसले, मसनात गौऱ्या गेल्या ना तुमच्यावाल्या. बेडरूम खाली कर, आजपासून तू या सोफ्यावर झोपत जा. देवा, पाहतो तू वरून हे काय बघतो मी, या म्हाताऱ्याने केलं 65 वर्ष 70 वर्ष वय झालं नाही याच्यावर, याला लग्न केलं ना, माझ्या मसनात गावऱ्या गेल्या तरी बी लग्न, पोराचं लग्न केलं, स्वतः लग्न केलं नाही ना. तुम्ही फक्त मनोरंजन करत होता, फक्त याच्यावर आधारित नाही. तुम्ही तुमच्या आवडला तर शेअर करा, लाईक करा.